नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
आज आपण पुणे जिल्ह्यातील जे नारोडी गाव आहे, ज्याचा तालुका आंबेगाव आहे, तर त्याच्यामध्ये आहोत. आणि 4 वर्षापासून आपले SCT वैदिक युजर आहे, तर त्यांची भाजीपाला म्हणजे क्षेत्रामध्ये उल्लेखनीय नाव झालेलं आहे आणि त्यांचा आपण आज परिचय करून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव व पत्ता सांगा ना.
माझं नाव बाबुराव दत्तात्रय हुले, मुक्काम पोस्ट नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
सर तुमचं?
माझं नाव अनिल हुले, मुक्काम पोस्ट नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता तुम्ही कांदा पीक केलं, त्याच्यानंतर टोमॅटो पीक केलं, त्याच्यानंतर कोबी पीक केलं, आता हे जे नवीनच बीटाचं पीक केलेलं आहे तुम्ही.
बीटाचा आमचा हा पहिलाच प्रयोग आहे.
पहिलाच प्रयोग आहे,
हा, अजूनपर्यंत आम्ही बीट हा प्रयोग कधी केलाच नव्हता.
केलाच नव्हता.
हो.
तर आता तुम्ही बीटाला कशा पद्धतीने आपली SCT वैदिक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे?
ज्यावेळेस आम्ही सारे बिरे पाडून घेतले त्यावेळेस कृषी अमृत टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये हे टाकलं होतं आपलं RMPS टाकलं होतं.
हां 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 RMP. बरं, बेसल डोस टाकला होता.
हो, बेसल डोस पूर्ण टाकलं होतं.
त्याच्यानंतर कसं नियोजन केलं?
मग त्याच्यानंतर एक सव्वा महिन्याचे झाल्यानंतर वरून क्रॉप सोडलं होतं.
हां हां
क्रॉप आपलं क्रॉप मारलं होतं.
फवारणी, हां.
खालून क्रॉप चार्जर वरनं मारलं होतं आणि खालून हे दिलं होतं सॉइल चार्जर.
क्रॉप चार्जर. हां हां सॉईल चार्जर.
4 वेळा सॉइल चार्जर दिलं याला.
4 वेळा सॉईल चार्जर दिलं.
हो.
आता बीटाची जर तुम्ही ग्लेझिंग पाहिली सर आणि साईज जर पाहिली तर अशी बांगडी कशी गोल राहते त्या टाईप बीट गोल झालेलं आहे. आणि त्याची जर पत्ती बित्ती पाहिली आणि ज्याची क्वालिटी जर पाहिली तर एकदम उल्लेखनीय, बरोबर ना? तर काय तुमच्या बीटाचा आता आजूबाजूला बीट असेलच, तर तुमच्या बीटामध्ये आणि त्या बीटामध्ये काय फरक आहे?
हो. आता ते काहींची आता ह्या इतकी हिट आहे ना, आता ह्या हिटमध्ये त्यांची फुगवण नाही झालेली अजिबात, बिलकुल फुगवण नाही.
फुगवण नाही झाली, बरोबर आहे. म्हणजे तसं जर पाहायला गेलं कोथिंबीर पीक झालं किंवा बीट पीक झालं तर हे पीक कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणारे पीक आहे आणि जास्त बाजारभाव भेटला तर कल्याण होतं.
जास्त उत्पन्न देणारे पीक आहेत. हो. बाजारभाव भेटला तर मग शेतकऱ्याचं कल्याण होतं त्यांनी.
म्हणजे बऱ्यापैकी जर पाहिलं गेलं तर आज रेट काय आहे त्याचे?
हा, आता 175 रुपये, म्हणजे जवळजवळ 116-17 रुपये रेट आहे आता किलोला.
70 रुपये. मग रेट चांगला आहे आता सध्याला.
हो, रेट आता चांगला आहे सध्या.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये एवढं पिकवणं सोपं नाही, म्हणजे बरोबर आहे की नाही?
नाही एवढी ही साईज लवकर मिळत नाही उन्हाळ्यामध्ये.
आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला एक ध्यानात आले का आपण तुम्हाला जे रिझल्ट जे भेटताय ते रेग्युलर वापरल्यामुळे भेटताय रिझल्ट.
हो हो.
तुम्ही जर असं एकदम वापरलं किंवा परत मध्ये बंद केलं तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही.
नाही, रिझल्ट भेटतच नाही त्याची,
म्हणजे थोडंफार 19-20 जरी वापरण्यात झालं तर तुमचं रेग्युलॅरिटी राहून जाते, बरोबर आहे.
कमी होती फार.
सर तुमचं काय, तुम्ही भाजीपाल्यामध्ये उल्लेखनीय काम केलेलं आहे. आता टोमॅटो झालं, कांदा झाला किंवा इतर वांगी पीक झालं, कोबी झालं, या बीटामध्ये तुम्हाला वेगळे पण काय वाटतं?
वेगळे पण म्हणजे आज असं आहे की म्हणजे आज आमच्या नारोडीमध्ये ना 70% बिटा बाधाच आहेत, खराबच आहेत, साईज नाही, काय नाही.
खराबच आहे. बरं, साईज नाही, काही नाही.
काहींचे आले तर त्यांचे पिवळे पडून गेले, कोणचे असे लाल पडून गेली, काय झाले, रोगट येऊन गेली, त्याला माल निघाला नाही अशी.
हां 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 बरं बरं,
तर आमचे म्हणजे आज एकसारखा माल आहे सगळा,
एकसारखा माल आहे. आणि पहिली गोष्ट तुम्ही पण उतार एकसारखा आहे, म्हणजे उन्हाळ्यात असा उतार होणं एक चमत्कारच म्हणता येईल.
उतार एकसारखा आहे. आणि हा
नाही, तर तुम्हाला सांगतो टोटल किती 12 डबे आहेत.
12 डबे.
12 डब्यामध्ये आहे ना ह्या एकूण एक उतार झाल्यामुळे आम्हाला ॲव्हरेज पडणार आहे.
हा
12 त्रिक
नाही तर
बरोबर आहे.
36 म्हणजे जवळजवळ 35 पिशवी जरी म्हटलं तरी जवळजवळ 375 400 पिशवी निघाल
याच्यामध्ये
400 375
असं,
मी तर कमी सांगितले.
पिशवी नाही, बरोबर आहे, 375 पिशवी नाही.
350. हा
आता इथून भीमाशंकर एक 50 किलोमीटर बरोबर ना, म्हणजे त्याच्या आपण जवळच आहे.
50 किलोमीटर हा जवळच भीमाशंकर
आणि आज जर पाहायला गेलं तर पूर्णपणे प्लॉट एकसारखा दिसतोय. म्हणजे चौकडं जर पाहिलं तुम्ही तर तुमचं प्लॉट रस्त्यावरून लगेच चमकतो, काय वेगळंच काहीतरी, म्हणजे ग्रेनरी बरोबर ना प्रमोद सर, काय वाटतं तुम्हाला प्लॉट
वेगळंच. हा
एकसारखी ग्रीनरी एकदम एकसारखी.
एकसारखे? आता आपण तिकडून रस्त्यानं चाललो होतो तर ते म्हणे बीट कुठं पाहिलं, लगेच समजतं आकर्षण एस.
हिरो बाकी सगळीकडे वेगळं दिसतं, इथं पूर्ण हिरवगार.
आणि शिवाय एकच फवारणी आहे फक्त, काय म्हणजे
आणि शिवाय एकच फवारणी वळतो,
एक दोन फवारणी आपलं
एकच फवारणी काढायला येत पण.
म्हणजे SCT वैदिकचं जर पीक पाहिलं तर ते लगेच वेगळं पडून दिसतं, म्हणजे वेगळं दिसतं ते. खूप छान अनुभव आहे. कांद्याचं काय अनुभव आहे वर्षी? कांद्याचं काय पोझिशन
कांद्याचे आमचे कांदे गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी कांदे भारी निघाले.
एक नंबर
असो ना, एक नंबर असो ना.
हा एक नंबर कांदा निघाला. साईज आहे ना, साईज बिटवानी साईज आहे काहींची, एवढी
हां, अशी साईज गोल एकदम.
अशी साईज.
साईज.
हा,
हा ही साईज आहे.
अरे बापरे, किती पिशवी कांदा आहे आता?
आता कमीत कमी 400 450 500 पिशवी असेल आता.
आणि विकला
500 पिशवी कांदा आहे
मध्ये आम्ही काही विकला जवळजवळ 200 पिशवी विकला
आम्ही काय आता मध्ये तुम्हाला.
असं ना, मग 400 पिशवी आहे अजून तुमची.
आम्ही.
म्हणजे एकंदरीत अनुभव चांगला आहे.
हा 400 पिशवी.
आता तुम्ही जर बाकीचे जे शेतकरी आता इतर भाजीपाला पिकं करतात किंवा इतर फळ पिकं करतात, त्या शेतकऱ्याला काय सांगशाल तुम्ही?
त्यांनी SCT वैदिक वापरावा आणि एकदा वापरून एकदा अनुभव घ्यायचा, नंतर तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या कंपनीत आणि ह्या कंपनीत किती फरक येतो जाणवल तुम्हाला, लगेच जाणवल.
SCT वैदिक अनुभव तो लगेच जाणवून तुम्हाला, म्हणजे तुम्ही रेग्युलर वापरणं गरजेचं आहे.
हा रेग्युलर वापर, ज्यावेळेस SCT वैदिक वापरून आपण त्यावेळेस तुम्हाला पूर्ण रिझल्ट दिसेल.
हां, अनुभव दिसन, बरोबर आहे.
हा तुम्ही नुसते SCT वर जर ते गेले तर तुम्हाला एवढा म्हणावं तसा रिझल्ट मिळत नाही, पण ज्यावेळेस दोन्ही कॉम्बाईन होईल त्यावेळेस रिझल्ट चांगले येतील तुम्हाला.
तर तेवढा मिळत नाही, बरोबर, तेव्हा तुम्हाला चांगलं आहे. तर तुमचं काय मत आहे?
माझं तर म्हणजे 100% शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. आज काळाची गरज आहे, काळाची गरज आहे.
100% आपण काळाची गरज, बरोबर आहे.
आज जर आरोग्याच्या समस्या जर याच्या त्याच्या समस्या जर पाहिल्या, शेतीच्या समस्या जर पाहिल्या तर मला वाटतं लोकांनी SCT वैदिक वापरून शेतीच्या सुद्धा समस्या कमी होतील आणि आपल्या आरोग्याच्या सुद्धा समस्या कमी कमी होतील.
आरोग्याची सुद्धा समस्या म्हणजे विषमुक्त शेती पिकवली पाहिजे.
विषमुक्त शेती पिकवली पाहिजे.
आता सर आम्ही KVK मधून आलो, तर कृषी विज्ञान केंद्र आपले जे नारायणगाव तिथले आपले कोल्हे सर म्हणून, आणि आम्ही एक आमची विजिट होती बाजार समितीला, तर काही प्रश्न आम्ही त्यांना विचारले का आमचा जो माल येतो तो माल जर क्वालिटी असेल तर तुम्ही भाव क्वालिटी देऊ शकता का? ते म्हणे देऊ शकतो, पण त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट तुम्ही विषमुक्त पिकवणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर विषमुक्त माल पिकवला तर ग्राहक पण विषमुक्त घ्यायला तयार आहे, पण आपणही पिकवला पाहिजे.
तयार आहे,
म्हणजे बऱ्यापैकी मार्केटमध्ये सध्या विषमुक्त शेतीची चर्चा जास्त आहे आणि उत्पन्न पण त्या पद्धतीनं दिलं तर ग्राहक सुद्धा विषमुक्त खाऊ शकतो, म्हणजे आरोग्याला सुद्धा चांगलं राहील असं.
खाऊ शकतो.
नंतर रासायनिक बीट खाली आणि ही जर बीट खाली तर तुम्हाला जमीन आसमानाचा फरक आहे.
जमीन असं आणि टोटली याच्यात काय वेस्टेज काहीच नाही ना सर?
जमीन काहीच नाही, वेस्टेज
काहीच
काहीच नाही.
याच्यात वेस्टेज काहीच नाही, म्हणजे पूर्ण शरीरात जाणार आहे.
काहीच नाही जाणार, पूर्ण शरीरात जाणार.
बरोबर. शुगर कंटेंट जास्त असणार.
शुगर, हा शुगर कंटेंट जास्त.
शुगर, हा शुगर कंटेंट जास्त
आणि तुम्हाला सांगतो त्या चवत रासायनिकच्या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये चवमध्ये इतका मोठा फरक आहे.
असं ना.
आम्ही आता खाऊन पाहिलं होतं, ती पण खाऊन पाहिली आणि ही पण खाऊन पाहिली, पण ही खाताना जी मजा वाटत होती ना ते खाताना नाही वाटत.
अरे बापरे, अरे बापरे, नाही वाढली, बरोबर आहे. नाही आता जर पाहिलं आता हे बीट क्षेत्र सगळं याच्यामध्ये गर आहे
सगळं सगळं गरीब आहे.
सगळं घर. हा
आणि सगळा गर आपण प्रत्येक जर पाहिलं हॉटेलला तर याच्यात स्लाइस करून देतात, म्हणजे वेस्टेज काहीच नाही, पाला एवढाच वेस्टेज आहे, नाही तर बाकी.
पाल्या पण भाजी होत्या त्याच्या.
पाला वेस्टेज नाही, पाला सुद्धा जनावरांना लोक मागतात.
मी मुंबईला फोन केला होता ना, म्हणले आमच्याकडे अशा गड्ड्या बांधून येतात 5 5 5 5 6 6 याच्या, तर आम्ही याची पण भाजी करतो म्हणले.
हा, अरे बापरे, पाल्याची सुद्धा भाजी, म्हणजे
हा,
पाल्याची भाजी सुद्धा कर
पाला सुद्धा वायाला जात
आणि
पाया सुद्धा, मग याच्यातलं
नाही.
इथं जनावरांना सुद्धा म्हणजे लोक घेऊन जातात लगेच.
काहीच होत नाही.
हा, दुधाला पण चांगलं आहे सांगताय.
हां, दुधाला चांगलं आहे.
तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा ना मार्गदर्शनासाठी.
माझा मोबाईल नंबर 8600292961.
सर, तुमचा मोबाईल नंबर?
माझा बाबुराव दत्तात्रय हुले, 9421018145.
तुम्ही शेतकऱ्याला मोफत मार्गदर्शन करता ना?
हा, मोफत
नारोडीमध्ये तुमचं माहिती केंद्र पण आहे ना?
आहे ना. मुक्तादेवी शेतकरी मार्गदर्शन केंद्र, नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.